ए सांडा, उठून बैस, आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले. पाहुणे येऊ राहिले? पण आपल्या घरी कोणी मेलं नाही, कोणी बेमार नाही, कोणाचं लगन नाही, मग कशाला येऊ राहिले पाहुणे? अरे दलिंदरा, त्याला काळजी आहे आपली म्हणून भेटायला येऊ राहिले ते आपल्याला. ज्या लोकायला आपलं चांगलं दिसत नाही त्याला आपली काळजी कधीपासून व्हायला लागली? आम्ही आलो. अरे मावसा मावशी, बिना बोलवल्याचीच टपकले तुम्ही आणि तुमचं गाबरू अं, म्हणजे पोरग बी आणलं संग. अरे राहुलू, केवढा झाला तू? केवढा म्हणजे म्हातारा थोडी झालो. अरे लहानपणी एवढू साक होता तू. एवढू साक म्हणजे उंदराच्या पिल्ला एवढा होतो का? अरे त्याच्यापेक्षा बी लय लहान होता तू आणि चड्डीचा संडास करत आहे. मी चड्डीत संडास करत आहे आणि तुमच्या पोराचं ढुंगण शिवेल होतं का लहानपणी?
अरे पाहुणे हो, बसून घ्या. त्याला कुठं डोकं लावू राहिले, गोळ्या आटपेल त्याच्या. यायला काही तकलीफ तर झाली नाही ना?
तकलीफ झाली बी तर तुम्ही काय करणार आहे?
अहो, तिकडं रस्त्यानं तुम्हाला कोणा धरून हाणलं बी तर आम्हाला काही घेणं नाही, पण विचाराचं काम आहे आमचं.
पाहुणे हो, काय घेता?
एक बीएमडब्ल्यू कार देतो का?
अहो मावसा, जात्रातली दहा रुपयाची गाडी घ्यायची लायकी नाही हो तुमची आणि तुम्हाला बीएमडब्ल्यू पाहिजे. डोसाला काय घेता? काळा चहा, पाणी?
ॲपल ज्यूस.
लिंबू पाणी सोडून दुसरं ज्यूस पाहिजे सुद्धा नसून हो तुम्ही, पण लोकांच्या घरी लगे अंबानीपेक्षा जास्त नखरे दाखवता, ॲपल ज्यूस आणि तेन.
मला माहित होतं.